कसे आहात सर्व? मजेत आहात ना? असायलाच हवं. आज मी करणार आहे ढोबळ्या मिरची. ढोबळ्या मिरची करणार आहे साध्या आणि सोप्या पद्धतीची रेसिपी. तर मी हे अशा प्रकारे खोबरं आपलं हलकंसं मी भाजून घेणार आहे. बंद केला गॅस. त्यासाठी मी शेंगदाणेसुद्धा भाजून घेतलेले आहेत. एवढे शेंगदाणे आपल्याला घ्यायचे नाही, ह्याच्यापैकी आपल्याला एवढेच घ्यायचे, थोडेसे शेंगदाणे घ्यायचे. तवा गरम आहे म्हणून मी थोडंसं जिरं पण ठेवलं इथं गरम व्हायला. अगदी जिरं थोडंसं शेकायचं आहे आपल्याला, जास्त नाही आहे. गरम तवा असल्यामुळे मी इथं जिरं ठेवलेलं आहे. शेंगदाणे, आलं, लसूण, कोथिंबीर. यासाठी मी आधी खोबरं जरासं बारीक करते. आपलं अशा प्रकारे खोबरं बारीक झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये टाकते थोडंसं अद्रक. आता अद्रक थोडंसं बारीक करून घेऊया. आता आपलं अद्रक पण बारीक झालेलं आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे लसूण. मी टाकणार आहे ह्याच्यामध्ये कोथिंबीर. झालेलं आहे हे आपलं बारीक. हे आपलं मी आज उकळातच कुटून घेतलेलं आहे. पावर येते जाती म्हणून म्हटलं आज उकळात कुटून घ्यावा, म्हणजे ह्याच्यामधली पण भाजी छान होते. आता घेणार आहे शेंगदाणे कुटून घेते मी आपले. आपलं हे झालेलं आहे. आता ही मिरची आपण अशी कापून घेऊया. मी एकदम किंचित तेल टाकणार आहे. बघा तुम्ही, अगदी एवढंसं तेल टाकलं आहे मी, जास्त तेल नाही टाकणार. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला एक चमचाभर एवढं बेसन भाजून घ्यायचं आहे. छान असं हे बेसन लाल भाजून घ्यायचं आहे. आणखीन मी ह्याच्यात थोडंसं आणखीन वाढवलेलं आहे बेसन. जवळजवळ मी 1 ते 1.5 चमचा बेसन टाकलेलं आहे. आणि बघा हे छान ह्याचा सुगंध येईपर्यंत ह्याला खरपूस असं भाजून घ्यायचं. वा, खूप छान सुगंध सुटलेला आहे. आता हे आपलं भाजून पण झालेलं आहे. मी चवीपुरतं असं मीठ घेते आणि थोडंसं जास्त मीठ जरा एक्स्ट्रा मी इथं साईडला ठेवते. याच्यात जरा कमी मीठ टाकलेलं आहे. पहा मी इथे मीठ ठेवलेलं आहे, एवढं हे मीठ इथे साईडला ठेवलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये मी आता एवढं चवीपुरतं मीठ घेते. बेसन असल्यामुळे थोडं मीठ लागतं. तसं मी घालते चिमूटभर हिंग घालते. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही घालू नका. या ठिकाणी मी हळद टाकते.
काळा मसाला, थोडंसं हे लाल मसाला घालते, आगरी मसाला 1 चमचा हा मी थोडा गरम मसाला घालते. गरम मसाला नसेल तरी चालेल, नसाल तरी चालेल. अशा पद्धतीने जर तुम्ही ढोबळी मिरची कराल ना तर तुमच्या घरचे अजून मागून मागून खातील. आता हे आपलं ओलं खोबऱ्याचं वाटण घालते, हे सुकं खोबरं, कोथिंबीर, अद्रक, लसूण हे वाटण घालते. ह्याच्यामध्ये टाकते मी शेंगदाण्याचं कूट टाकते. आता हे आपण मिक्स केलेलं बारीक, तर हे मी सगळं एकत्र करते. हे जरासं ओलं होतं ना वाटण, तेलाची काही गरज नाही आहे. तुम्हाला लागत असेल तर थोडंसं तुम्ही तेल टाकू शकता. हे ओलं वाटण थोडंसं आहे, तर मी जास्त तेल टाकणार नाही आहे, पण तुम्ही टाकू शकता. मी थोडंसं तेल घालते आता, जरा एक पळी तेल घालते. हे अगदी आता हे सगळं एकत्र झालं आहे, एकत्र करून घ्यायचं. आता हे काय, हे मीठ का ठेवलेलं आहे, तर हे मीठ आपल्याला असं थोडंसं हलकंसं आतमध्ये लावायचं आहे, म्हणजे कसं आतमध्ये मिरची शिजली जाते. हे असं सगळ्या मिरचीला असं हे मीठ लावून ठेवायचं. आता आपण हे सगळे, आता बघा हे असं मिश्रण आहे ना, हे मिश्रण आता आपण ह्या ढोबळ्या मिरचीमध्ये चांगलं दाबून दाबून भरायचं. अशा प्रकारे हे मिश्रण असं आपल्या मिरचीमध्ये भरून ठेवूया.
2 पळ्या तेल घातले मी, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घाला. थोडं कमी कमी याला 2 पळ्या तेल घातलेलं आहे. आता अशा प्रकारे आपल्याला मिरची टाकायची, ढोबळी मिरची.
ह्या मिरच्या अशा पलटून घ्यायच्या. हे पहा, मी असं पलटून घेतलेल्या आहेत. एक एक करता करता सगळ्या मिरच्या अशा पलटी करायच्या. अशा पलटून घेतल्या. पुन्हा अजून ह्याला एक वाफ देऊन घ्यायची. आपली मिरची तयार. तर आपण ढोबळ्या मिरची पहा, अशा प्रकारे आपली ढोबळा मिरची तयार आहे. भाकरी असो किंवा चपाती असो, कशाबरोबरही खाऊ शकता. साधी आणि सोपी रेसिपी, जशी मी करते तशी अगदी <clears throat> मी नेहमी करते त्या पद्धतीने मी तुम्हाला करून दाखवली. प्लीज तुम्ही नक्की एकदा अशी ट्राय करा आणि खाऊन बघा. एकदा जर तुम्ही कराल तर <clears throat> लहान मुलंही आवडीने खातील आणि ऑफिसमध्ये, शाळेमध्ये डब्याला, टिफिनला अगदी उत्तम प्रकारे आहे. खूप छान लागते चवीला. करून पहा तुम्ही माझ्यासारखी एकदा.